श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने आजचा आपला दिवस खूपच छान जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. तर पहा, 7 सप्टेंबर 2024ला गणेश चतुर्थी आहे. या दिवशी आपल्या घरोघरी बाप्पांचे आगमन होणार आहे. पण लाडक्या बाप्पांचे आगमन करताना गणपतीची स्थापना नेमकी कशी करावी, गणपती चतुर्थीचा मुहूर्त काय आहे, त्याचबरोबर गणपती उत्सवात कोणत्या 10 गोष्टी ह्या आपण नेहमी लक्षात ठेवल्या पाहिजेत, ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेललाही सबस्क्राईब करा आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल व तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर पहा, घराघरात गणपतीची स्थापना ही केली जाते. तर घरात गणपतीची स्थापना करत असताना 10 गोष्टींची काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. तसेच गणपती चतुर्थीचा सण अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपला आहे. 7 सप्टेंबरला गणेश चतुर्थीचा सर्वत्र उत्सव साजरा केला जाणार आहे. गणेश चतुर्थी भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थ तिथी रोजी साजरी केली जाणार आहे. त्यानुसार घराघरात लाडक्या बाप्पांची स्थापनाही होणार आहे. प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्षात चतुर्थीला भगवान गणेशाची पूजा केली जाते आणि भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्ष चतुर्थीचे महत्त्व पौराणिक मान्यतेत सर्वात खास मानण्यात आले आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी घरोघरी बाप्पांचे आगमन होते. पण लाडक्या बाप्पांचे आगमन करताना गणपतीची स्थापना नेमकी कशी करायची या संदर्भात काही खास गोष्टी मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर गणेश चतुर्थी 2024 शुभ मुहूर्त. पंचांगानुसार गणेश चतुर्थी शनिवारी 7 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 3:01 वाजता सुरू होणार आहे आणि रविवारी 8 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 5:37 समाप्त होणार आहे. मूर्ती स्थापनेचा शुभ मुहूर्त सकाळी 11:03 ते दुपारी 1:34 असणार आहे. याच कालावधीमध्ये तुम्हाला तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा हे विराजमान करायचे आहे.
म्हणजे तुम्ही 7 सप्टेंबरला 2 तास 31 मिनिटांच्या शुभ मुहूर्तावर केव्हाही गणपती बाप्पांची मूर्ती घरी किंवा मंडपात स्थापन करू शकता. आता गणपती बाप्पांची स्थापना करताना या 10 गोष्टी तुमच्या लक्षात घ्या. जर तुम्ही यंदा घरी गणपतीचे आगमन करत आहात आणि जर तुम्हाला स्थापनेपासून ते पूजेपर्यंत काही गोष्टींचे काळजी घेणे हे गरजेचे आहे. तर गणपतीच्या मूर्तीसमोर रोज सकाळ संध्याकाळ दिवा लावावा, तसेच गणपती बाप्पांची मनोभावे पूजा करावी. गणपती बाप्पा जितके दिवस तुमच्या घरी विराजमान आहेत तितके दिवस कमीत कमी 3 वेळा गणपतीला प्रसाद हा चढवावा. लाडक्या बाप्पांचे जितके दिवस तुमच्या घरी आहेत तितक्या दिवसात सात्विक भोजन हे करावे. त्याचबरोबर गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपतीची मनोभावे पूजा करावी. गणरायासाठी उपवास ठेवला असेल तर गणपतीला 21 मोदकांचा नैवेद्य दाखवायला विसरू नये. त्यानंतर गणपतीची स्थापना योग्य दिशेलाच करा. गणेशाची मूर्ती घरात पूर्व किंवा पश्चिम दिशेला स्थापन करणे शुभ मानले जाते. तसेच त्या स्थानी रोज गंगाजल हे शिंपडायचे आहे. त्यानंतर घरात जोपर्यंत बाप्पा विराजमान आहे तोपर्यंत घरात स्वच्छता आणि पावित्र्यता जपून राहिली पाहिजे याची काळजीही आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही रंगाची गणपती बाप्पांची मूर्ती घरात आणू शकता, पण सिंदूर, लाल आणि पांढऱ्या रंगाची गणेश मूर्ती घरी आणणं शुभ मानले जाते. त्यानंतर तुम्ही घरात तुमच्या आवडीनुसार गणपतीची मूर्ती आणा, पण जर शाडूच्या मातीची मूर्ती असेल तर फार उत्तम, यामुळे पर्यावरणाचे देखील नुकसान होणार नाही. त्यानंतर पहा, घरात गणपती बाप्पा विराजमान असताना घरातील वातावरण प्रसन्न आणि धार्मिक ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर घरात जेवण बनवताना मांसाहार पदार्थ अजिबात बनवू नका. अशा प्रकारे आपल्याला जितके दिवस आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा आहे तितक्या दिवस आपल्याला या गोष्टींचे कटाक्षाने पालन करायचे आहे. बघा, गणपती बाप्पा हे आपल्या भक्तांच्या घरी वर्षातून एकदा येत असतात, त्यामुळे सर्व गणपती भक्तांनी त्यांचे आगमनापासून ते त्यांच्या निरोपापर्यंत सर्व गोष्टी ह्या काटेकोरपणे अंमलात आणल्या पाहिजेत. जे काही गोष्टी तुम्ही करणार आहेत त्या मनापासून आणि श्रद्धेने केल्यानंतर गणपती बाप्पा आपल्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतो.
तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गणपती बाप्पाची चतुर्थी कधी आहे, त्याचबरोबर गणेश स्थापनेचा मुहूर्त काय आहे, त्याचबरोबर गणेश उत्सवात कोणत्या गोष्टी ह्या आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेललाही सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.